अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याला जमेल तेवढी आणि जमेल तशी आपण स्वामींची सेवा करत असतो. सेवा करताना स्वामी कधी असे म्हणत नाहीत की तुम्ही माझी रात्रंदिवस सेवा करा किंवा तुम्ही संसार, तुमची कामधामं सगळं सोडून द्या आणि तुम्ही फक्त माझी सेवा करा, असं स्वामी कधीही म्हणत नाहीत. स्वामी हे ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ज्याचे त्याला फळ देत असतात. तुमचे कर्म जर चांगले तर तुम्हाला फळ तेवढेच चांगले मिळते आणि जर आपले कर्म चांगले असतील तर आपल्याला देव नक्कीच पावतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये एक तर गुरु असणे हे खूप आवश्यक आहे. मग ते गुरु तुम्ही कोणीही मानू शकता, दत्त महाराजांना मानू शकता, साईबाबांना मानू शकता, गजानन महाराजांनाही मानू शकता किंवा स्वामी समर्थांना मानू शकता. तुम्ही तुमच्या आयुष्यात कुणालाही गुरु मानू शकता. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे की आपल्याला कुठले गुरु आपण करणार आहोत ते. परंतु ज्यावेळेस आपण कुणाला गुरु मानू त्याचे नामस्मरण करणे हे खूप आवश्यक आहे, त्याची नित्यसेवा करणे आवश्यक आहे. आता स्वामी महाराजांचं म्हणताल तर स्वामी महाराजांना गुरुवार हा वार खूप आवडतो आणि त्यासाठीच तुम्ही नित्यसेवा नका करू. मी म्हणत नाही की तुम्ही नित्यसेवा हा केलीच पाहिजे, ज्याला वेळ मिळेल त्याने काय, सगळ्यांचीच नित्यसेवा रोज होते असं नाही. काही काही जण रोज नित्यसेवा करतात, काही काहींना तेवढा वेळ नाही भेटत, परंतु स्वामींना गुरुवार हा खूप आवडतो. तो आपण गुरुवारी एक विशेष प्रकारची अशी सेवा ही केलीच पाहिजे. ती सेवा कुठली करायची आणि कशी करायची ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी तुम्ही गुरुवारी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर ना, लवकर म्हणजे तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर सोन्याहून पिवळच, परंतु तुम्ही रोज ज्या टायमाला उठताना त्याच्या अगोदर तुम्ही अर्धा तास किंवा एक तास अगोदर उठा तरीही चालेल. त्याचबरोबर गुरुवारी तुम्ही स्वामींची प्रॉपर सेवा करायची आहे, तुम्ही भक्तिभावाने ती सेवा करायची आहे. स्वामींना दर गुरुवारी हा अभिषेक घातलाच गेला पाहिजे. तुम्ही समजा नित्यसेवा नाही करत तर तुम्ही गुरुवारी 11 माळी जप करू शकता. जर तुम्हाला 11 माळी करणे शक्य नाही, तुम्ही जर 11 माळी करण्यासाठी जर तुम्ही तेवढं तुमच्याकडं बसण्यासाठी तेवढं तुमच्याकडे हे नाही आहेत, म्हणजे पेशन्स नाही आहेत तेवढे बसण्यासाठी तुमच्याकडं 11 माळी जप करते, तर तुम्ही एक माळी करा, पण तो असा करा की अंतकरणाने करायचा आहे तो जप. एकच माळ करा पण अंतकरणाने करायचा आहे. आणि स्वामींचा जप करताना हा मनातल्या मनात नाही करायचा. जर तुम्ही मनातल्या मनात केला तो जप तर तुमचं मन इकडे तिकडे भटकत राहतं, तुमच्या मनात हजारो विचार येऊन जातात. मग त्या जप करण्याचा काय अर्थ आहे का? मग तुम्ही जो जप करणार आहात तो जप तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे की तो जप हा आहे ना, हा आपलाच आपल्याला ऐकू आला पाहिजे. ज्यावेळेस तो आपलाच आपल्याला ऐकू येतो ना, त्यावेळेस आपलं मन कुठं भटकलं जात नाही. त्याचबरोबर गुरुवारी तुम्ही तारक मंत्र म्हणायला विसरू नका, कारण तारक मंत्रामध्ये एवढी जी शक्ती आहे ना, आणि हा तारक मंत्र हा स्वामींना खूप आवडतो आणि त्यामध्ये खूप शक्ती आहे. तुम्ही एकदा तारक मंत्र ऐकून बघा, तुमच्या अंगामध्ये किती सकारात्मक ऊर्जा येते ते. तुम्ही रोज सकाळी तुम्ही यूट्यूबवर लावा, मोबाईलवर लावा, पण तारक मंत्र तुम्ही रोज ऐकत जा. तुम्ही काम करता करता, स्वयंपाक करता करता का नाही होईना, पण तारक मंत्र तुम्ही ऐकत जा. त्याच्यातून बघा किती सकारात्मक ऊर्जा येते ते तुम्हाला. तुम्हाला मी एकदा तारक मंत्र ऐकून दाखवते, फक्त तुम्ही बघा की तुमच्यामध्ये किती सकारात्मक ऊर्जा येते. आणि जर तेवढी ऊर्जा तुमच्यामध्ये सकारात्मक येत असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अदने विना काळ नाणे त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानार्धि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हे शक्य करतील स्वामी. हा जो मी तारक मंत्र तुम्हाला म्हणून दाखवला, तुम्हीच सांगा मला तुमच्या मनामध्ये किती सकारात्मक ऊर्जा आली आणि तुमच्यावर कोणतेही संकट येऊ द्या, त्या संकटाला तोंड देण्यासाठी तेवढी ताकद तुमच्यामध्ये निर्माण होते. आणि ज्या वेळेस आपण कुणाला गुरु करतो किंवा आपण स्वामी महाराजांना आता गुरु केलेला आहे, तर गुरु विना उद्धार नाही.
तरीसुद्धा मी तुम्हाला परत एकदा सांगते की गुरुवारी तुम्ही स्वामींना अभिषेक करायचा आहे, 11 माळी जप करायचा आहे. तुम्हाला जर 11 माळी जप नाही झाला तर तुम्ही एक माळ करा, एक माळ तारक मंत्र म्हणा, स्वामी चरित्र सारामृत वाचा, त्याचबरोबर गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचा. गुरुचरित्राचा 14वा अध्यायामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्या घरामध्ये जर तुमच्या मुलांना किंवा तुमच्या मिस्टरांना वगैरे जर काही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. एवढी ताकद 14व्या अध्यायामध्ये आहे, गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायामध्ये आहे. आणि स्वामींची सेवा करताना कोणतीही कंजूसी करू नका, कारण आपण स्वामींना जेवढं भरभरून मागतो तेवढीच सेवा करताना ही भरभरून करायची आहे. कुठलीही सेवा बाबतीत कंजूशी करायची नाही. तुम्हाला जेवढा वेळ मिळेल ना तेवढा तुम्ही करा. स्वामी आणि असं कधी म्हणत नाहीत की तुम्ही माझी खूप सेवा करा. स्वामींना नामस्मरण केलं तरी भरपूर होतं, पण आपण स्वामींकडे भरपूर मागतो ना, मग आपण थोडीफार तरी जास्त सेवा नको का करायला? आणि तुम्ही जर घरात आरती करत नसताल स्वामींची तर तुमच्या जर तिथं मठ असेल किंवा केंद्र असेल तर त्या केंद्रामध्ये दर गुरुवारी जा तिथं आरतीला, कारण की आपण जर देवाचे उंबरठे झिजवल्याशिवाय आपल्यालाही त्याचं फळ मिळत नाही. आणि मंदिरामध्ये आरती ही खूप छान घेतली जाते. त्याचबरोबर जाताना पिवळं फळ न्या, पिवळं फूल न्या, फुटाणे, गुळ फुटाणे न्या, केळी न्या, कारण की पिवळा रंग हा स्वामींना खूप आवडतो. तुम्ही ही सेवा 4 ते 6 आठवडे करून बघा, तुम्हाला या गोष्टीचा नक्की अनुभव येईल. आणि सेवा ही करताना नेहमी भक्तिभावाने करा. तुम्ही जर नुसतंच जप जाप जप तप केले आणि नुसतं स्वामी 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 करत राहिला, पण जर तुमच्या मनात जर कपट असेल, दुसऱ्याविषयी पाप असेल, तर तुम्ही सांगा बरं कुठला देव तुम्हाला पावेल? कुठलाच देव तुम्हाला पावणार.
मी केलेली ही सेवा स्वामीचरणी अर्पण. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.